नमस्कार मित्रांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एका अशा स्टॉकबद्दल माहिती देणार आहे ज्याच्यामध्ये तब्बल अकरा वर्षांनंतर ह्या ठिकाणी ब्रेकआउट आलेला आहे आणि हा स्टॉक ब्रेकआउट आल्यानंतर एकाच दिवसामध्ये ह्याने आपल्याला तब्बल सोळा टक्क्यांची रॅली ह्या ठिकाणी दाखवलेली आहे. अर्थातच हा स्टॉक आता थोडासा रिट्रेस ह्या ठिकाणी झालेला आहे. सो एक बाईंगची अपॉर्च्युनिटी ह्या ठिकाणी बनताना आपल्याला दिसत आहे. येत्या काही दिवसांमध्ये हा स्टॉक अत्यंत चांगली मोमेंटम ह्या ठिकाणी आपल्याला दाखवू शकतो. तर मित्रांनो, पुढे जाण्याआधी जर तुम्हाला स्विंग ट्रेडिंगविषयी आणखी सखोल ज्ञान ह्या ठिकाणी घ्यायचं असेल तर तुम्ही आपली स्विंग ट्रेडिंग मास्टर क्लास ह्या ठिकाणी जॉईन करू शकता. त्याचं लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. आणि मित्रांनो, ही मास्टर क्लास जॉईन केल्यानंतर तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनल ह्या ठिकाणी जॉईन करण्यात येईल, ज्याच्या माध्यमातून तुम्हाला अनलिमिटेड स्विंग ट्रेडिंग रिकमेंडेशन्स ह्या ठिकाणी डेली बेसिसवरती दिल्या जातील. तर चला मित्रांनो, जास्त वेळ न दौडता आपण डायरेक्टली ह्या ठिकाणी व्हिडिओची सुरुवात करूया आणि जाणून घेऊया की तो कोणता स्टॉक आहे ज्याच्यामध्ये तब्बल अकरा वर्षानंतर एकदम उत्तम ब्रेकआउट ह्या ठिकाणी आलेला आहे. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत आपल्या ट्रेडिंग व्ह्यूच्या पोर्टलवर आणि ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी ह्या ठिकाणी मंथली टाइम फ्रेमचा चार्ट ह्या ठिकाणी ह्या स्टॉकचा ओपन केलेला आहे. तर मित्रांनो, सत्तावन्न रुपये पंच्याहत्तर पैसे आजचं ह्या स्टॉकचं क्लोजिंग प्राईस आहे. जर तर मित्रांनो, ह्या ठिकाणी जर तुम्ही निरखून पाहिलं तर हा ह्या स्टॉकसाठी हा जो काही ब्लू झोन आहे तो एक इम्पॉर्टंट रेझिस्टन्स झोन होता असं तुम्ही ह्या ठिकाणी म्हणू शकता. अकरा वर्षांपासून ह्या स्टॉकने ह्या झोनच्या जवळ कित्येक वेळेला ह्या ठिकाणी काय घेतलेलं आहे, रेझिस्टन्स घेतलेला आहे आणि फायनली हा जो काही रेझिस्टन्स झोन आहे त्याचा ह्या स्टॉकने काय केलेलं आहे, ह्या ठिकाणी ब्रेकआउट दिलेला आहे. आणि मंथली टाइम फ्रेमवरती एक चांगला उत्तम ब्रेकआउट ह्या ठिकाणी हेल्दी कॅन्डलच्या माध्यमातून होताना आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे. आता जर मित्रांनो आपण वीकली टाइम फ्रेमवरती स्विच झालो तर वीकली टाइम फ्रेमवरती तुम्ही मित्रांनो ह्या ठिकाणी पाहू शकता, वीकली टाइम फ्रेमवरती सुद्धा एक उत्तम ब्रेकआउट ह्या ठिकाणी होताना आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे आणि व्हॉल्यूमसुद्धा खूप चांगली ह्या ठिकाणी बनताना आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहेत. तर मित्रांनो, आता जर आपण ह्या ठिकाणी एंट्री करायचं म्हटलं तर ह्या ठिकाणी जी काही एंट्री आहे ती आपल्याला डेली टाइम फ्रेमवरती करावी लागते. सो आपण आता डेली टाइम फ्रेमचा चार्ट ह्या ठिकाणी ओपन करूया. तर मित्रांनो, जी आपली एंट्री होती ती एंट्री ह्या ठिकाणी जी काही बनत होती ती साधारणतः ह्या लेवलला ही एंट्री बनत होती, म्हणजे साधारणतः एकोणपन्नास रुपये पंच्याऐंशी पैशांच्या आसपास आपली एंट्री बनत होती. बट ह्या ठिकाणी एंट्री झाल्या झाल्यानंतर ह्या ठिकाणी स्टॉकने जी काही मोमेंटम दिलेली आहे ती सत्तावीस टक्क्यांची मोमेंटम ऑलरेडी ह्या स्टॉकने ह्या ठिकाणी दिलेले आहे. पण हरकत नाही मित्रांनो, आता स्टॉक थोडासा ह्या ठिकाणी काय करत आहे, रिटेस्ट करण्याचा ह्या ठिकाणी प्रयत्न करत आहे. तर मित्रांनो, ज्यावेळेला हा स्टॉक आणखीन थोडासा खाली येईल त्यावेळेला तुम्ही ह्यामध्ये एंट्री करू शकता. तर मित्रांनो, साधारणतः आपल्याला एंट्री कधी करायची आहे बघा. जर मित्रांनो ह्या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर एक साधारणतः त्रेपन्न रुपये पंच्याऐंशी पैसे ते साधारणतः चोपन्न रुपये पंच्याहत्तर पैसे ह्या दरम्यान जर ह्या स्टॉकचं प्राईस आलं तर तुम्ही ह्यामध्ये एंट्री करू शकता. आणि मित्रांनो, जो स्टॉप लॉस तुम्हाला प्लेस करायचा आहे तो अर्थातच खूप मोठा स्टॉप लॉस या ठिकाणी असणार आहे. तर तो असणार आहे मित्रांनो चाळीस रुपये पंचवीस पैशांच्या आसपास हा स्टॉप लॉस मित्रांनो असणार आहे. ठीक आहे. तर मित्रांनो, असंही होऊ शकतं की ह्या स्टॉकमध्ये एंट्री केल्यानंतर एक साधारणतः दोन ते तीन महिने तुम्हाला ह्या ठिकाणी थांबावं लागेल. म्हणजेच हा जो काही ट्रेड असेल तो एक पोझिशनल ट्रेड ह्या ठिकाणी बनू शकतो. ह्या गोष्टीची खातरजमा तुम्ही करून घ्या. आणि मित्रांनो, जर टार्गेटचा विचार केला तर टार्गेट खूप चांगले ह्या ठिकाणी आपल्याला मिळू शकतात. तर माझ्या मते वन is to वनच्या आसपास तरी टार्गेट तुम्हाला ह्या ठिकाणी इझिली ह्या ठिकाणी प्राप्त होऊ शकतात. म्हणजे साधारणतः माझ्या मते अडुसष्ट रुपये पस्तीस पैशांच्या आसपासचे टार्गेट जे की एक सव्वीस पॉईंट त्र्याण्णव टक्क्यांच्या आसपास हा रिटर्न ह्या ठिकाणी बनत आहे, तो रिटर्न तुम्हाला ह्या ठिकाणी प्राप्त होऊ शकतो. तर मित्रांनो, आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.